आज खमताणे येथे सह्याद्री देवराई फाऊंडेशन उपक्रम व अध्यक्ष सिने अभिनेता सयाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून व बागलाण राजा मित्र मंडळ अध्यक्ष राजेंद्र खैरनार यांनी गौरी विसर्जन निमित्त खमताणे येथील ग्रामपंचायत कार्यालय समोर वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक प्रल्हाद मोतीराम बागुल, ग्रामपंचायत कर्मचारी अनिल वाघ, भगवान राजपूत, यश बागुल आदी उपस्थित होते. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी नीलकंठ भालेराव, सटाणा.
गौरी विसर्जनाच्या निमित्ताने आजपर्यंत आपण 5001 झाडं लावण्यात आलेले आहेत. सह्याद्री देवराई फाउंडेशनच्या वतीने आजही राम मंदिरच्या परिसरात ग्रामस्थांकडून व सरपंच, उपसरपंच यांच्या सांगण्यानुसार आपण ह्या गावात झाडे लावणीचा कार्यक्रम चालू आहे. बहुसंख्य गावातील नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. आज हा गौरी विसर्जनाच्या निमित्ताने एक छोटासा प्रयत्न हे झाड लावण्यात आलेलं आहे. त्याचे संगोपन करण्याची जबाबदारी त्यांच्या अण्णा, अनिल आणि ग्रामस्थांनी घेतलेली आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.